Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. उपजिल्हा रुग्णालयातील आवश्यक पदं लवकरात लवकर भरण्यासाठी आरोग्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे वक्तव्य. माजी केंद्रीय मंत्री तथा भिवंडी लोकसभा माजी खासदार कपिल पाटील यांनी आज शहापूर तालुक्याचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे भेट देऊन सर्पदंशाच्या रुग्णांची भेट घेतली, तसेच रुग्णालयातील सोयीसुविधांचा आढावा घेतला. यावेळी पत्रकारांशी बोलताना कपिल पाटील यांनी सांगितले की उपजिल्हा रुग्णालयातील आवश्यक पदं लवकरात लवकर भरण्यासाठी आरोग्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार. या प्रसंगी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या समवेत शहापूर विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, भारतीय जनता पार्टीचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शहापूर शहर अध्यक्ष मनोज पानसरे, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक राम माळी, शहापूर नगरपंचायत नगरसेवक योगेश महाजन आदी उपस्थित होते.
इथं आपल्याकडे पूर्ण हे मेन मेन एम एस
कैलास पवारकडे काय काम आहे? नाही, त्यांच्याकडे आता काय आपल्या सुविधेमध्ये काय मागायचं?
हा, ते पूर्ण अटेंड करतील सर. नाही नाही इथं I C U आणि व्हेंटिलेटर ही गरज आहे.
आणि इमर्जन्सी पेशंट असेल ना,
हॅलो,
हा, एक मिनिट, एक मिनिट.
नमस्कार. मी आता आपल्या शहापूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आहे. इथे व्हेंटिलेटर आणि I C U हे बऱ्याच वर्षापासून मागणी करतात, हे मिळत नाही.
I C U
आता याची कारणं काय माहीत नाही. हे कसं बघा, आता आता मी इथं आलो आहे. नाही नाही, माझ्यासमोर डॉक्टर आहेत सगळे, बाहेर पाठवावं लागतात पेशंट.
नाही बाहेर पाठवतात.
म्हणजे कुठे जगावं
आणि स्नेक बाईटचे पेशंट दररोज दिवसाला दोन तीन असतात. कधी कोणा एखादा व्हेंटिलेटरवर गेला तर प्रॉब्लेम होण्याची शक्यता आहे.
आणि आणि ही इथला कायमस्वरूपी डॉक्टर्स, मेन डॉक्टर.
देवा द्यायला सांगा लवकर. आणि मेन डॉक्टरचा एम ओ आपला आहे, मेडिकल ऑफिसर. हो हो, शासनाकडे प्रस्ताव मुळे आरोग्यमंत्र्यांना बोललं पाहिजे.
बर बर बर
आपण थोडा शब्द टाकला तर
बिलकुल बिलकुल, मी बोलतो लगेच. तुम्ही जरा हे दोन गोष्टी करा. हा, ओके ओके.
आणि साहेब ऐका ना, आपल्याकडे ना इथे शहापूरमध्ये तुम्ही कधीही ट्राय करा, एकशे आठ ॲम्ब्युलन्स अवेलेबलच नसते. इमर्जन्सी पेशंट असेल ना,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
एकशे आठ ॲम्ब्युलन्स अशी उभी नसते, ती वीस मिनिटात येते.
अं, बंधू, माझं असं म्हणणं होतं, काल ती एक आंबेगावची महिला खूप सिरियस झाली होती, तिला वाचवण्यामध्ये आपला यश,
सगळे आणि बाहेरची प्रायव्हेट करायला लागते आपल्याला.
आंबेडोचे आंबेडोले
आंबेगावची तिला वाचवण्या हां ती वाचवण्यामध्ये यश आलं साहेब, पण I C U सुविधा उपलब्ध नसल्यामुळे ती फिट होती, फिट झाली, पण तिला ठाण्याला I C U नसल्यामुळे फिटसाठी तिथं पाठवण्यात आली. हा वार्ड पूर्ण I C U जर झाला तर अपघाताचे रुग्ण आणि सापचे हरणं,
दादा काय होतंय, हा काय होतंय, सिरियस पेशंट न्यायला ट्रॉफिक एवढी असते ना, कधी कधी
हां हां मग हा वार्ड जो आहे ना, हा I C U झाला ना,
तुम्हाला आता ऐका, मी काय सांगतो, माझं नॉलेज त्या बाबतीतलं टेक्निकल नॉलेज नाही.
जी
समजा
अरे बाप,
आहे त्या परिस्थितीत तुम्हाला I C U करायचं ठरवलं तर काय काय सुविधा लागतात?
व्हेंटिलेटर लागेल त्याने, कंपल्सरी डॉक्टर लागेल त्याच्यामध्ये.
डॉक्टर डॉक्टर
आहे आता हे वाढ हे कॅज्युअलिटी आहे काय?
हे अपघात विभाग आहे, हा कॅज्युअलिटी कॅज्युअलिटी आहे ना.
अपघात हे कॅज्युअलिटी आहे ना, त्याला तुम्हाला I C U करण्यासाठी काय करावं लागणार आहे? नाही, टेक्निकल नॉलेज मला नाही म्हणून मी विचारतो तुम्हाला.
I C U करण्यासाठी सर त्याला पूर्ण सेक्शन सेंट्रलाइज ए सी करावं लागणार, नंतर मग ते I C यूचे बेड लागणार, नंतर मग आपल्याला स्पेशलाइज्ड
ए सी लागणार आता, बरोबर?
स्टाफ लागेल.
स्टाफ लागेल, नंतर मग कर्मचारी पण तेवढे झाले आणि नंतर मग स्पेशलाइज डॉक्टर आले.
तुम्ही आता एक काम करा, असं एक पत्र माझ्या नावाने पण द्या आणि एक वरती काही लिहू नका, कोणाला ॲड्रेस करताना ते वर लिहू नका, ते ब्लँक ठेवा. तुम्ही मला ॲड्रेस करा, दुसरं एक ब्लँक ठेवा. आपण सी एस आरमध्ये एक मोठ असं करून देणार आहे, त्यांना हा प्रपोजल देऊ, बरोबर? शासनाकडनं ते सांगतात, मी आता व्यवस्था करतो, जे होईल काय. पवार,
सर नमस्कार.
मी शहापूरला आहे तुमच्या उपजिल्हा रुग्णालयात.
सर
मी आता तुमच्या त्या नांदापूरकरांशी बोललो.
सर
इथे I C U आणि तुमचं हे नाही आहे व्हेंटिलेटर,
सर
इथे पेशंट दुसरा बाहेर पाठवावा लागतो.
पेशंट परवा एक दगावला.
ते बोललेत आम्ही आता एक उपलब्ध करतो असं बोलले. परवा एक पेशंट दगावला त्याला व्हेंटिलेटर न मिळाल्यामुळे.
सर हो हो सर हो सर.
ते फास्ट ट्रॅकवर घेतलं पाहिजे.
सर मी तात्काळ त्यांना व्हेंटिलेटर मी कालही परवा आले ते ते घेतलं. मी त्यांना सांगितलं तुला काय काय साहित्य ते आता घेऊन जा, माझ्या सिव्हिलमधनं उचलून घेऊन जा म्हटलं. तर कालही त्यांना बोलवतो म्हणून मी सोमवारी घेऊन जातो. तर जे जे काही लागतील सर सगळं देतो सर, तो काही इश्यूच नाही.
सोमवारी द्या. ते काय हे दुर्गम भाग आहे ना, तिथे
Yes sir.
सुप्रिटेंडंट
चांगले हॉस्पिटलही नाही आहे.
नाही सर, आपण त्या तिथे काही डायलिसिस चालू केलेलं आहे, त्याच्यात त्या गोष्टी ज्या ज्या आपल्याला इम्प्रुव्हमेंट वाटतं आपण व्हेंटिलेटर देऊ सर, काही इश्यूच नाही.
सु सुपरिटेंडंट.
शासन. ठीक आहे.
तर काय सांगा, शहापूरमध्ये अवकाळी पडणाऱ्या पावसामुळे अतिदुर्गम भागात नेहमी स्नेक बाईट होते. इथे शहापूर उपजिल्हा रुग्णालयात I C U आणि इतर आजार सोयीसुविधांचा अभाव वाटतोय, काय सांगाल सर?
हे शहापूरच्या ह्या रुग्णालयामध्ये I C U आणि व्हेंटिलेटरची उणीव आहे. मी आत्ताच डेप्युटी डायरेक्टर हेल्थ यांच्याशी फोनवर बोललो, सिव्हिल सर्जन यांच्याशी बोललो. दोघांनीही सांगितलं आम्ही तात्काळ उपलब्ध करून देतो. तर शहापूरसारख्या ह्या दुर्गम भागामध्ये दवाखान्यांची जास्त उपलब्धता नसल्यामुळे सगळा लोड या उपजिल्हा रुग्णालयावर आहे आणि म्हणून जे पेशंट येतात त्या पेशंटला खऱ्या अर्थाने चांगला उपचार द्यायचा असेल तर व्हेंटिलेटर आणि I C U असण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यासाठी जे काही करायला लागेल ते डेप्युटी डायरेक्टर, सिव्हिल सर्जन हे तर मागणी करतील, पण सन्माननीय मुख्यमंत्री, पालकमंत्री यांच्याही बाब निदर्शनास आणून लवकरात लवकर इथं I C यूची सुविधा आणि व्हेंटिलेटरची सुविधा निर्माण करण्यासाठी मी निश्चितपणाने प्रयत्न करेन. गेल्या दोन तीन दिवसापासून पांडुरंग बरोबर आणि भास्कर जाधव हे सतत मला सांगत आहेत की आपण या उपजिल्हा रुग्णालयाला भेट दिली पाहिजे, त्यांच्या काही समस्या आहेत त्या समस्या जाणून घेऊन मुख्यमंत्र्यांच्याकडे हा विषय पोचवून त्या समस्याचं निराकरण केलं पाहिजे, जेणेकरून आरोग्याच्या सुविधा शहापूरसारख्या ह्या ग्रामीण भागामध्ये मिळतील आणि तो प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू.
साहेब, गेल्या अनेक वर्षापासून या उपजिल्हा रुग्णालयात जी महत्त्वाची पदं आहेत, म्हणजे भूलरोग झाला, स्त्रीरोग तज्ज्ञ झाला, सोनोग्राफीवाला झाला, अशी पदं भरली गेली जाईल नाही, तर ती भरली जातील का?
तर राज्यस्तरावरचा हा विषय आहे. डेप्युटी डायरेक्टरांशी मी बोलल्यानंतर त्यांनी मला माहिती दिली की मग मंत्री महोदयांनी सांगितले की आता आपण भरती करणार आहोत आणि मीही त्यांच्याशी संपर्क करेन, त्यांनाही पत्र लिहेन आरोग्यमंत्र्यांना, लवकरात लवकर भरती सुरू करून दुर्गम भागामध्ये ह्या सुविधांचा लोकांना सुविधा देण्याच्यासाठी ज्या स्टाफची आवश्यकता आहे तो स्टाफ आधी दुर्गम भागातल्या दवाखान्यांमध्ये दिला पाहिजे. कारण आपण नागरीकरण झालेल्या भागामध्ये इतर दवाखान्यांच्या सुविधा असतात, त्यांना पर्याय उपलब्ध असतो, तो ह्या शहापूरमध्ये पर्याय नाही आणि म्हणून लवकरात लवकर तो स्टाफ उपलब्ध करून देण्यासाठी आरोग्यमंत्र्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करू.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.